या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर कोकरूड पोलिसांकडून संचलन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी त्या अनुषंगाने कोकरूड पोलिसांनी पोलीस ठाणे हद्दीतील गावात जाऊन पथसंचलन केले. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली असून विविध पक्षाकडून उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात झाली आहे. निवडणुकीच्या तोंडावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये, गुन्हेगारांवर वचक निर्माण व्हावा या अनुषंगाने कोकरूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली कोकरूड पोलीस ठाणे हद्दीतील कोकरूड, शेडगेवाडी, चरण, आरळा, मंदूर या गावात संचलन करण्यात आले. अशी माहिती STN मराठीचे शिळाशेर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.